नमस्कार, एच जे टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. सागर, आज आपण phaltan कोरेगाव विधानसभेच्या मतदारसंघाविषयी अ, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आज आपण karanjkhop या ठिकाणी आहोत. तर काही अ, नागरिक आपल्या सोबत आहे. दादा अ, नमस्ते आणि आपलं नाव सांगा.
दत्तात्रय शहाजी धुमाळ.
अ, काय सांगाल, अ, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचे इलेक्शन लागते, तुमच्या मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
पहिल्यापासून आमच्याकडे घड्याळाचं, आम्ही घड्याळाशिवाय कोणाला उभं पण नाही करत.
अ, महायुतीचे अ, उमेदवार म्हणून सचिन कांबळे पाटील अ, घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत, तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहताय?
बरोबर. अ, एक प्रगतशील शेतकरी, एक अ, सामान्य घरातील माणूस आहे जो की गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं लोकसभेत मांडू शकतात, त्यामुळे आमचा पाठिंबा त्यांनाच राहील.
विधानसभेत
विधानसभेत त्यांनाच पाठिंबा.
अ, लाडकी बहीण सध्या सरकारने जी योजना आणली त्या योजनेकडे कसं पाहताय तुम्ही?
महिलांना आर्थिक पाठबळ मिळालेलं आहे, त्यामुळं आता हे सरकारचं इलेक्शन झाल्यानंतर बघू कुठपर्यंत ती योजना लागू राहते, कशी राहते. आतापर्यंत तरी त्याचा प्रतिसाद चांगलाच आहे.
अ, धन्यवाद. अ, ताई नमस्ते. अ, नमस्कार, आपलं नाव सांगा.
अश्विनी संतोष मोरे.
अ, काय सांगाल, सध्या सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली त्या योजनेकडे तुम्ही कसं पाहता?
योजना चांगली आहे, पण अं, त्यात काय म्हणजे मला काही भेटलेलंच नाही म्हणजे.
अ, त्याचं कारण काय? तुमची कागदाची अ, पूर्तता कमी आहे म्हणून भेटले नाही का कशामुळं?
नाही, ते मी सगळं दिलेलं आहे, कागदपत्र सगळे दिलेत, पण का पैसे भेटत नाही तेच माहित नाही मला काय.
अ, तुम्ही आधार सीडिंग आणि आधार सीडिंग केलेलं आहे का?
आधार सीडिंग पण केलंय, पण पैसेच येत नाहीत मला.
केवायसी बी केली तर रडवतात.
केवायसी केली आहे का?
केवायसी पण केली.
अ, मग आता सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे पैसे आले नसतील. अ, प- तुम्ही अ, थोडीशी वाट बघा, तुमचे पैसे नक्की येतील. अ, सागर ताईंचं असं म्हणणं आहे की माझे लाडक्या बहिणी योजना अतिशय खूप चांगली आहे, पण माझे पैसे अजून जमा झाले नाही, कारण की माझे काही कागदपत्र अपूर्ण होती आणि अ, आता मी सगळं केलेलं आहे, तरी मला लवकरात लवकर पैसे मिळावे अ, किंवा आचारसंहिता संपल्यानंतर मला पैसे मिळावे ही नम्र विनंती. धन्यवाद. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अनिल नानासाहेब धुमाळ.
अ, काय सांगाल, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचं इलेक्शन लागतंय, तुमच्या मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे पाहाल?
आम्ही उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उबाठा गट. हा.
महायुती असल्यामुळे, महा महाविकास आघाडी असल्यामुळे आमचं म्हणजे अं, आपलं काय ते दीपक चव्हाण यांना आमचा पाठिंबा आहे.
अ, दीपक चव्हाण. बरं, तुम्ही अ, दीपक चव्हाणांनी तुमच्या गावामध्ये कुठल्या कुठली कामं केली?
हो. तर आमच्यात अं, बरेचसे श- पांदर श- रस्ते ते शिवार त्या योजना पूर्ण केलेले आहे. अंतर्गत कॉन्क्रीट वगैरे.
अ, जे सचिन कांबळे पाटील हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
ते आता नौके असल्यामुळे त्याचा काय अनुभव इतका आम्हाला नाही त्याचा. हे आता पण
पण शेतकरी म्हणून तर ते अ, कसे पाहता तुम्ही त्याच्याकडे? त्यां
नाही नाही सध्या तर काय मी त्यांच्याकडे म्हणजे पाहू शकत नाही. कसं आहे, या अनुभवी येते कोण दीपक चव्हाण.
अ, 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 दादांचं असं म्हणणं आहे की अ, सचिन कांबळे पाटील हे नवखे आहेत, त्याच्यामुळं आम्हाला त्यांचा अनुभव नाही आणि अ, उबाठा गटाचे जे अ, दीपक अ, चव्हाण आहेत ते अनुभवी आहेत, पंधरा वर्षे त्यांना अनुभव आहे. धन्यवाद. अ, नमस्कार, एस जी टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
मी राजेंद्र हरिभाऊ धुमाळ, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, phaltan कोरेगाव.
अ, काय सांगाल, सध्या अ, phaltan कोरेगाव विधानसभेचे इलेक्शन लागतंय, तुमच्या मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
आमच्या मनातील भावी आमदार सचिन कांबळे पाटील एकमेव नाव.
अ, सचिन कांबळे पाटील हे अ, शेतकरी म्हणून अ, उमेदवार आहेत किंवा ते शेतकरी कुटुंबातील उमेदवार आहेत, त्यांच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
सचिन पाटील स्वतः शेतकरी, शेतकरीबद्दल जाण असणारा तो एक एक रणजितदादांचा कार्यकर्ता आहे. आणि रणजितदादांचा कार्यकर्ता कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सचिन पाटील.
अ, दादा, आपलं नाव सांगा.
मी नंदकुमार गुलाबराव यादव.
अ, काय सांगाल, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचे इलेक्शन लागतंय, अ, तुम्ही त्या त्याकडे कसं पाहता?
काय नाही, सचिन पाटील हे निवडून येणार शंभर टक्के. आणि आतापर्यंतच्या आमदारांनी फक्त गोड बोलायचंच काम केलं सगळ्यांशी, बाकी काय त्यांचं काम नाहीये. आणि सचिन पाटील हा नवीन उमेदवार आहे, तो हिरारीनं काम करेल, प्रत्येक माणसाशी संपर्क ठेवेल.
अ,
आताही त्यांना गेली एक वर्ष प्रत्येक माणसाशी जवळजवळ संपर्क ठेवला आहे आणि तो वागाय बिगाय दर्जेदार आहे, चांगला आहे.
अ, जे माजी खासदार आहेत रणजितदादा निंबाळकर, अ, त्यांनी तुमच्या या भागामध्ये कशा प्रकारे कामं केल्या?
एक त्यांनी एक नंबरचं काम केलं. आम्हाला पॉईंट बावन्न टी एम टी एमची पाणी आम्हाला या भागात त्यांना दिलं, पोच केलं. म्हणजे ते आता पुढच्या जानेवारी महिन्यात त्याचं काम सुरू होईल, जेव्हा प- पैसे वगैरे पडलेले आहेत. आणि महत्वाचा विषय म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होण्यासाठी सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी हीच आमची अपेक्षा आहे.
अ, दोन दादांचा वादा, त्यांचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सचिन कांबळे पाटील अ, मैदानात आहेत, तर तुम्ही अ, तुमच्या गावामधून अ, किती कशा प्रकारे लीड देणार आहात?
आम्ही त्यांना जास्तीत जास्त लीड देऊ आमच्या गावातनं. आमचं गाव शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू.
अ, धन्यवाद. अ, दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मनोहर बाबराव धुमाळ.
अ, काय सांगाल, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचे इलेक्शन लागतंय, तर तुमच्या मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
अ, सचिन कांबळे पाटलांनाच का, अ, दीपक चव्हाणांना का का नको?
काय नाही, त्यांनी ते आता हे आमचं नवीन कामगार आहे, चांगलं तडफदार कामगार आहे, ते कामं करण्यासारखा माणूस योग्य आहे.
अ, तिसरे उमेदवार आगवणे आहेत, त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्यांचंही काम नाही, आम्हाला काय म्हणजे पसंतीच नाही.
अ, तुमच्या मनातील भावी आमदार म्हणून फक्त धन्यवाद.
सचिन.
अ, नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सतीश धुमाळ.
अ, काय सांगाल, सध्या अ, महाराष्ट्रभर विधानसभेचं रणसनंग रणशिनंग चालू आहे. अ, तुमच्या अ, phaltan कोरेगाव विधानसभेचा भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
सचिन पाटील.
अ, सचिन कांबळे पाटीलच का?
नवीन माणूस आहे. रणजित दादांनी मागे आता झिरो पॉईंट बावन्न पाणी उपलब्ध केले, त्याचा पाठपुरावा करून सगळ्या शेतांना पाणी सचिन कांबळे यांच्या माध्यमातून मिळेल.
अ, आता सध्या तुम्ही म्हणताय रणजित दादांनी दोन टीएमसी काय पाणी आणलं, झिरो पॉईंट बावन्न, तर ते पाणी शेतामध्ये पोहोचलेत का?
झिरो पॉईंट बावन्न पहिलं पोचलं नव्हतं, पण आता ते पोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होणार आहे.
अ, सागर, नक्कीच karanjkhopच्या नागरिकांची असं म्हणणं आहे की रणजितदादा असतील त्यांच्या माध्यमातून कांबळे पाटील हे चांगल्या प्रकारचं काम करतील किंवा अ, महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत अ, अजित दोन दादांचा वादा, अ, अजितदादा किंवा रणजितदादा यांचे अम, अ, भाजप पुरस्कृत सचिन कांबळे पाटील हे उमेदवार आहेत, ते आमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतील. धन्यवाद. अ, नमस्कार अ, दादा, आपलं नाव सांगा.
पिलाजीराव धुमाळ, माजी सरपंच karanjkhop.
अ, काय सांगाल, सध्या महाराष्ट्रभर विधानसभेचं बिगुल वाजलंय, अ, तुमच्या अ, मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
दीपक चव्हाण.
दीपक चव्हाणच का?
त्यांनी कमीत कमी आमच्या गावात पाच ते सहा कोटीची कामं केली. म्हणजे आत्ता चालू ग्रा या वर्षात, मागच्या ह्यात केलेली कामं वेगळीच. आणि त्या शरद पवारांनी, शरद पवारांच्या पार्टीला आम्ही करणार आहे, कारण की शरद पवारांनी आमच्या गावात इथं शाळा त्यांच्या आईच्या नावानं दिली, एक कोटी नऊ लाख रुपये शाळेला दिले. आज विद्यार्थी शिकतात. आज इथं आमच्या इथं दवाखाना दिला, रस्ते रामराजे, दीपक चव्हाण, संजू बाबांच्या माध्यमातून झाले.
असं म्हणताय, आता तिथं लोक तर सांगत होते की रणजितदादांनी बऱ्यापैकी कामं केली, तुम्ही तर म्हणताय कामं नाही केली. हे
काय झालं, एक एक व्यक्ती त्यातला असा होता, आमचाच मित्र होता, त्याच्यावर अन्याय झाला. त्या अन्यायाला फक्त विरोध करायचा म्हणून मागच्या वेळेस आम्ही केलं काम त्यांचं रणजित, पण त्या माणसांना आमच्या गावातली पाच कुटुंब त्या माणसांना उद्ध्वस्त केले. का करायचं त्यांचं काम? आणि रणजित कांबळे आज ह्या आज पंधरा वीस दिवस नाही झाले, दहाच दिवसातला उमेदवार इकडचा इकडं आला. म्हणजे ज्याला पाहिजे तसं सोसल असं जायचं, कुणाकडे बी जायचं, काय बी करायचं. असं आता त्यांनी एक उद्योगधंदा काढला नाही, पण धंदे काढलेले बंद पाडायचे. कमींसारख्या कंपनीवर रामराजांवर बोलतात. त्या माणसाची उंची किती, तो माणूस काय आणि ह्या माणसाची उंची काय, त्यांच्या बोलणाऱ्यांची.
हे सर्व ठीक आहे, पण कमिन्स कंपनीतले जे कर्मचारी आहेत ते म्हणतायत की आम्हाला पगारच कमी देतात, त्याबद्दल काय सांगताय?
नाही नाही नाही, पगार ही सगळे व्यवस्थित त्यांचे. म्हणजे आता तुम्ही कामाला असाल, मी कामाला असेल, कुठलाही व्यक्ती कामाला असेल किंवा ग्रामपंचायत कर्मचारी कामाला असेल, त्याचा डिव्हिडंड, पी एफ हे कटिंग केलं जातं. ते कटिंग करून राहिलेला पगार त्यात
मान्य, आम- सगळं मान्य आहे तुमचं, पण आम्ही कशाच्या आधारावर बोलतोय तर मधी अं, सगळ्या टीव्ही वरती बातम्या झळकल्या होत्या.
ते फक्त विरो फक्त तुमचं नका ऐकायला, आमचं ऐका.
ऐका की दोन मिनिटं,
आमचं ऐकायसाठी तुम्ही आमची मुलाखत घेताय तर ते का नाही, त्यांनी काम आहे का नाही, काम फक्त आहे ना, ही काम बंद पाडण्यासाठी ही केलं. स्वतःचा एक डेअरीचा उद्योग होता, त्या माणसानं विकला आणि त्या माणसानं ज्याला विकला कुठे कंपनीला, त्याच्यावर दोन केसेस खोट्या केल्या त्याला विकून. त्याचं काय काढलं हो तुम्ही? त्यानं विकास नाही काय केला, आमच्या गावात एक रुपया नाही दिला. रामराजे असतील, दीपक चव्हाण असतील, कोट्यवधीचा निधी आमच्या चवणेश्वर सारख्या इथून माणसांना चालता येत नव्हतं साधं, तिथं आज डांबरीकरण करून रस्ता करून दिला त्यांनी. काम विकासाची कामं, तर रामराजे म्हणजे विकास गंगा.
तुम्ही सांगताय की अं, कोट्यवधीची कामं केली, हे सर्व मान्य आहे. आपण तुमचं गृहीत धरू, मान्य आहे.
हम्म
पण आम्ही तर रोडवर येताना अं, अतिशय काय काय ठिकाणी खड्डे पडले होते, रोड रोडची अवस्था अतिशय बिकट आहे, त्याबद्दल काय सांगताय?
सांगतो ना तुम्हाला, आता तिथं काम चाललंय, काम चाललंय त्यावेळेस ते काही गोष्टी होतात ना, एखादं काम करताना ते पाडावे लागते. तसे त्या पद्धतीने आता इकडचं नाही तुम्ही बघितलं काम, इकडचा आज तीन किलोमीटरचा रस्ता सव्वा कोटी रुपये रामराजांनी टाकले, ते नाहीत बघितले तुम्ही. फक्त एक कसं असतं, जे व्यापारी आले का नाही, एखाद्या पोत्यात हात घालायचा आणि फक्त किडका एवढा काढायचा, शेतकऱ्यांना मारायचं, ते धंदा त्यांचा. भाजपा आमचा विरोध कोणाला, फक्त आमचा विरोध फडणवीसला. फडणवीसनं आज त्यांनी सहा महिन्याच्या आत म्हणजे दोन महिन्यात पुतळा पडला शिवाजी महाराजांचा. या शिवाजी महाराजांचा आपण आराध्य दैवत समजतो, त्यांचा पुतळा पडला, त्यांना पाठीशी घातले. खोटे गुन्हे करणे, धंदे करणे. साध्या आमच्या एका मागच्या वेळेस तुम्हाला सांगतो, मागच्या खासदारकीच्या इलेक्शनला आमचे मागचे पिंपोडचे मागच्या गावातले लोकांनी पैसे खासदारांचे पकडून ज्या माणसांना पोलीस स्टेशनला नेऊन दाखल केलं, त्यांच्यावरच यांनी गुन्हे दाखल केले. म्हणजे न्याय आहे का नाही हे गावात ही बघा तुम्ही. असं असं.
अं, दादा नमस्ते, आपलं नाव सांगा. अं,
मी स मी संदीप धुमाळकर होतो.
अं, काय सांगाल, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचे इलेक्शन लागतंय, आपल्या मनातील भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
दीपकराव चव्हाण.
अं, दीपक चव्हाणांचं काम कसं आहे?
खूप छान काम आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की येताना रस्त्याला खड्डे होते, तो चार वर्षापूर्वी माननीय दीपकराव चव्हाण साहेबांनी रस्ता केला आणि आता रिसेंट अडीच कोटी रुपये त्या रस्त्यावरती दीपकराव चव्हाण साहेबांनी पीडब्ल्यूडीच्या फंडातून ते पैसे उपलब्ध झालेले, पण आचारसंहितेनंतर ते काम सुरू होणार आहे. आता सोळशी karanjkhop रस्त्याला अडीच कोटी रुपयाचं काम चालू आहे, ते प्रत्यक्षात तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ करू शकता. त्यामुळं
तुमच्या तुमच्या गावाचा कल कसा राहील मग?
शंभर टक्के रामराजे, संजीव बाबा आणि दीपकराव चव्हाण.
आता तिकडं तर आता तुमच्याच गावातली लोक म्हटली, ऐका की तुमच्या गावातलीच लोक म्हटली की आमच्या गावामध्ये जे महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत सचिन कांबळे पाटील, त्यांनाही शंभर टक्के मतदान होईल.
नाही
मग हे हा ताळमेळ कसा बसवणार तुम्ही?
सांगतो तुम्हाला कसं असतं, त्यांचं ते काम करतायत, आमचं आम्ही काम करतोय. टीकात्मक करण्यापेक्षा निकालानंतर तुम्ही सांगा कोणाचं लीड असेल आणि मग तुम्ही ते हे करा. ते आता शेवटी ते सांगणार, ते कसं सांगतील आम्ही कमी आहे म्हणून.
सागर,
त्यांनी त्यांचं काम सांगितलं योग्य, आम्ही आमचं काम करू आणि लीड देऊ आणि तुतारीला लीड राहील हे मात्र नाही.
काका नमस्ते. काय सांगाल, सध्या phaltan कोरेगाव विधानसभेचं इलेक्शन लागतंय,
ते काय हे सांगितले हेच सांगणार आम्ही, दुसरं काय सांग.
पण तुम्ही भावी आमदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
अहो, तुमचा आमदार पंधरा वर्ष आहे म्हटलं, पुढची पाच वर्ष तोच असणार.
सागर, हे नक्की आहे की भाजपचे कार्यकर्ते भाजपच सांगणार आणि महायुती जे उबाठा गट किंवा महाविकास आघाडी आहे यांचे कार्यकर्ते त्यांचंच सांगणार. दोन्हीकडून समित्र संमिश्र अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. पण येणारे वीस तारखेला नक्की काय होणार आहे ते ही जनता ठरवणार आहे. त्यामुळं कुणीही शंभर टक्के म्हणत असलं किंवा हे म्हणत असले किंवा हे म्हणत असले, पण सर्वसामान्य जनता हीच खरा आमदार ठरवणार आहे. धन्यवाद.